आज मला जायचं होतं नेजला. मग फ्रीज उघडला तर ह्यो केक घेऊन मला जायचं होतं बघा. मग बॉक्स घेतला, त्यात व्यवस्थित मस्तपैकी पॅक केला आणि स्टिकर मला तिथं जाऊन लावायचं होतं. चिनूला म्हटलं जरासं व्हिडिओ दे. चिनू आणि मी जाणार होतो. बाहेर पडल्यावर मम्मी मला सोडायला आली. गाडी जास्त काय पळवू नकोस रे, शिस्तीत जा. मी म्हटलं ओके मम्मी. मग ही गाडी घेऊन मला जायचं होतं, लांब जायचं होतं म्हटलं माझीच गाडी घ्यायला लागणार. अमितदाला गेल्या गेल्या असं व्हिडिओ घेतला आणि बारकं बघा सुट्टी नॉट एक नंबर स्वीट आहे. तर ही होती स्तुता, हिचाच बड्डे होता. आणि अमितदा म्हटलं फुगा आहे तेवढं फुग्याचं काहीतरी डेकोरेशन कर, तेवढंच फुगायचं. मग मस्तपैकी असं छोटंसं डेकोरेशन केलं बघा भावानो. कसं झालं तेवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भावानं जेवायला लय भारी भारी काय काय केलं, जबरदस्त घुमो की घुमो घुमवलं, सुट्टी दिलं नाही. आणि स्वतः तेवढ्यात कनी ड्रेस घालून आली. मग केकची अशी सेटिंग लावून दिली. भावाला म्हटलं मी जातो, तुझा जरासा असं व्हिडिओ घेतो आणि फोटो एक काढला आणि स्वतःला म्हटलं शेवटी bye bye.
Bye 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 पिल्लू.
आपल्याबरोबर शाहूनगरीत 8:15 वाजता एंट्री केली आणि विषय कटमध्ये कार्यक्रम झाला.